दिवाळीमध्ये प्रत्येकाला बोनस भेटत राहतो, पण सर्पमित्र असे का दिवाळीच्या हर दिवाळीला त्याला बोनस म्हणून घोणस भेटत असतो. तर तुम्ही बघू शकता विहिरीमध्ये पडलेला घोणस आहे, विषारी वर्गातला साप. तर आपले मित्र आहे आरिफभाई कादरी आणि त्यांनी फोन केला आपला, त्यांच्या मुलांनी आपला साजिद, तो तिकडं आंघोळ करायला आहे आणि एक लहान इकडे आहे. तर त्यांनी आपला फोन केला सकाळच्या वेळेस. इकडं विहिरीवर इकडं पेरूचा बगीचा आहे सगळा, तर ते चक्कर मारण्यासाठी आले होते. त्यावेळेस त्यांनी विहिरीमध्ये घोणस जातीतल्या सापाला बघितलं आणि आपल्याला संपर्क केला. तर आपण त्या घोणस जातीच्या सापाला बाहेर काढू. बघा, विहीर पण काठोकाठ पाण्याने भरलेली आहे. तर रात्रीच्या वेळेस हा भक्ष्याच्या शोधामध्ये म्हणा किंवा पाण्यातच गेला तो. आता निघायला सोपं पडेल आपल्याला पाण्यामध्ये काढण्यासाठी. पाण्यातून आपण त्याला बाहेर काढलेलं आहे, बघू शकता. तसंच त्याला आपण आपल्या बरणीमध्ये व्यवस्थित टाकणार आहे. एकदम सोप्या रीतीने व्यवस्थित सापाला पकडलेलं आहे. म्हणजे साप पकडण्यासाठी एक प्रशिक्षण, सापाबद्दल माहिती पाहिजे ना. आपण जास्त सापाला डिवचळलं पण नाही. साप तुम्हीच बघू शकता कशा प्रकारे आपण रेस्क्यू केलं एकदम सोप्या पद्धतीमध्ये, सापाला हा कुठल्या प्रकारचा हात न लावता. तर असे काही साप आढळले तर जवळील सर्पमित्राला तसं वन विभागाशी संपर्क साधा. विनाकारण कुणी पण साप पकडायचा प्रयत्न करू नका. विनाकारण साप पकडायच्या नादामध्ये सर्पदंश पण होऊ शकतो. तर असे काही साप आढळले तर सर्पमित्राला जरूर कॉल करा. तर आपल्याला अजून एक विहिरीमधला कॉल आलेला आहे. तर बामणगाव टाकळी, कोपरगाव तालुक्यामध्ये बामणगाव, तिथून आपल्याला फोन आलेला आहे सचिन तांबे म्हणून. तर त्यांच्या इथं पण विहिरीमध्ये घोणसच पडलेला आहे, तो पण आता रेस्क्यू करण्यासाठी आपण जाऊ. व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघा.